हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, घर सजवायला कोणाला नाही आवडत नाही का? माझ्या ताईला पण घर सजवायला आवडतं बरं का. छोटंसंच घर पण इतकं सुंदर तिने सजवलेलं आहे. अगदी मोजक्याच वस्तू पण छान सिलेक्टिव्ह, त्यामुळे असं घर मस्त सुटसुटीतही दिसतं आणि सुंदरही दिसतं. आज तिने एक हा फ्रेमचा सेट मागवला होता मीशोवरून आणि आज तो रिसीव झालेला आहे आणि खूप सुंदर आहे बरं का. म्हणजे आल्या आल्या तुम्हाला माहिती आहे माझ्याच्याने तर काही धीर निघतच नाही. जसं पार्सल आलं तसं मी ओपन केलं आणि हा खूप सुंदर असा तीन फ्रेम फ्रेमचा सेट त्यामध्ये आलेला आहे. दिसायला तर खूप खरंच खूपच सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन वगैरे मस्त आहे आणि मागच्या साईडला ना छान त्याला डबल टेप आलेला आहे, म्हणजे तुम्हाला खिळा वगैरे काहीही भिंतीला मारायची गरज नाही, म्हणजे तुमची भिंत खराब होणार नाही. आणि अतिशय हलकं फुलकं आहे, त्यामुळे म्हणजे भिंतीचं पडेल वगैरे असं तसं टेन्शनही नाही आहे. सो छान आहे आणि फक्त जे आहे शंभर रुपयाला हा तीन फ्रेमचा सेट म्हणजे तिने बोलवलेला आहे. दिसायला सुंदर आहे आणि थ्री डी आहे, म्हणजे जे फ्लॉवर्स वगैरे आहेत ना मस्त असे उठून दिसतात, त्यामुळे लुक याचा नक्कीच भिंतीला खूप छान येईल. आता आज तर काही हा आम्ही भिंतीला वगैरे लावणार नाही आहे, त्यामुळे असं खाली जमिनीवरच अंथरून जे आहे मी तुम्हाला आता दाखवते आहे. आम्ही ना म्हणजे पाऊस आहे पाऊस आहे भीत भीतच जे आहे आलेलो आहोत फिरायला खरं तर, पण एकदाही आम्हाला पाहिजे तसा मुसळधार पाऊस म्हणजे कुठेच मिळाला नाही. आम्ही पहिल्या दिवशी मुंबईला गेलो, खूप भिवून दिलं होतं लोकांनी का खूप पाऊस आहे, असं होईल तसं होईल त्या तसं होईल, पण खोपोलीला गेलो आणि तेवढ्यापुरता जो रिमझिम पाऊस असतो तोही हवा हवासा तोच आला, तोही पाच ते दहा मिनिट. त्यानंतर वातावरण अगदी क्लिअर होतं. पुण्याला ताई ताईशी बोलणं व्हायचं, ताई सांगायची आमच्याकडे सतत पाऊस आहे सतत पाऊस आहे, पण आम्ही आलो तेव्हापासून पुण्याला फक्त जेव्हा आम्ही गणपती महाराजांच्या दर्शनाला गेलो होतो तेव्हा तो दहा मिनिटाचा पाऊस लागला, तेव्हापासून इथेसुद्धा पाऊस नाही, मस्त ऊन होतं. पण आज सकाळी सकाळी पाऊस स्टार्ट झाला आणि मुलं इतकी खुश झालीत ना आणि लगेच वर धावत आली की चला आज तरी आम्हाला ओलं व्हायला मिळेल. कारण महाबळेश्वरलाही आम्ही दोन दोन ड्रेस घेऊन गेलो होतो की तिथे ओलं होऊ आपण, पाऊस येईल असं होईल तसं होईल, पण तिथेही आमच्या स्वप्नांचा चुराडा झाला. पाऊस आम्हाला अगदी हलक्या हलका लागला, त्याने आमचे केसही ओले झाले नाहीत.
सो त्यामुळे आज म्हणजे इतक्या दिवसांची जी कसर आहे ती मुलं आज भरून काढतायत. खरं तर पाच मिनटं पाऊस आले आला त्यामध्ये मुलं मस्त चिंब भिजलेत, पण त्याने कुठं त्यांचं मन भरणार होतं. पाऊस गेल्यानंतर अगदी टाकीतलं नळाचं पाणी घेऊन घेऊन ते एकमेकांना भिजवत मस्त मजा करत होते. पण जसे ते वर धावत आले ना, ताईने मला पण त्यांच्या मागे लगेच पाठवलं, कारण छतावर म्हणजे भीती वाटते जरा पाय वगैरे घसरायची किंवा मुलं खाली वगैरे वाकून पाहू शकतात, म्हणून मी इथे वर आले. आणि चला त्यानिमित्ताने का असे ना तुम्हाला आज पुन्हा जे आहे मी ताईच्या गार्डनमधले फ्लॉवर्स दाखवते. इतके सुंदर कलर आहे ना की कायच सांगू, इतकं मस्त फुलं उमललेले आहेत. आणि जे आपलं रेग्युलरचं जास्वंद असतं त्यालाही सात आठ फुलं उमललेली होती. आणि ह्या मागे जो गुलाब दिसतोय ना, तर ताई बोलते की याला दोन कलरचे फुलं येतात, एक गुलाबी आणि एक व्हाईट. आली तेव्हाची मी दररोज वर येत आहे की व्हाईट कलरचं फुल उमललं का नाही पाहायला, पण काही उमललेलं मला आजही मिळालं नाही. पण जास्वंद तिन्ही चारी कलरचे इतके छान फुललेत की कायच सांगू तुम्हाला. आणि आणखी एक गोष्ट, हे जे व्हेरिगेटेड जास्वंद असतात ना, यांची जी फुलं असतात ना दोन तीन दिवस जशीच्या तशी राहतात. आपलं नॉर्मल जास्वंदाची कशी आलं फुल का सायंकाळपर्यंत ते आपोआप चिंबून जातं, पण या फुलांबाबतीत तसं होत नाही. काल महाबळेश्वरनं यायला आम्हाला रात्री जवळपास एक दोन वाजलेत. त्यानंतर आम्ही लगेच चेंज केलं आणि झोपी गेलो. त्यामुळे आज काही प्लॅन आमचा तसा नव्हताच कुठे जायचा, पण वेळेवर आरोहीने आणि तिच्या पप्पाने ठरवलं की चला आता मुंबईला पाऊस कमी झालेला आहे, आपण मुंबईला जाऊ. खरंच कोणतीच प्लॅनिंग नव्हती, काहीच नव्हतं, स्वयंपाक वगैरे सर्व बाकी होता, काही नाही, फक्त कपडे चेंज केले आणि आत्ता आम्ही निघालोत मुंबईला जायला. चिंचवडपासनं लोणावळ्यापर्यंत आम्ही लोकलनी आलो. तो प्रवास जरा म्हणजे खूप छान होता, पण लोणावळ्यापासनं आम्ही ट्रेन घेतली आणि इतकी गर्दी होती, कारण आता आमचं काहीच प्लॅन नव्हतं, त्यामुळे रिझर्वेशन वगैरे काहीही नव्हतं. अगदी आम्ही लेडीजच्या डब्यात बसलोत आणि जेंट्स दुसऱ्या डब्यात बसलेत. आणि बापरे, हे असं काहीसं ना मी पहिल्यांदा पाहत होती. आणि माझं मुलंही इतकी चिडचिड आणि इतकं कसं तरी होत होतं ना की कशालाच आले, किती मूर्खपणा केला असं काहीशी मला फिलिंग येत होत्या. इतकी इरिटेट झाली होती मी या गर्दीने वगैरे. पण ह्या मुली बघा मस्त अशा दारात बसून यांचा आरडाओरड आणि इतकं एन्जॉयमेंट चालू होतं मस्त. म्हणजे बोगद्यातून गाडी गेली ना की खूप यांचे आरडाओरड वगैरे करायच्यात, एन्जॉय करायचा. मग त्यांच्याकडे पाहून पाहून हळूहळू ना माझाही मूड छान झाला. आणि बघा ना, एक दोनच पाऊस येऊन गेले, पण त्याने सुद्धा पूर्ण डोंगरा जो डोंगराळ भाग आहे ना पूर्ण असा झाडाने आच्छादला गेलेला आहे, हिरवागार दिसत होता. आणि ते सर्व पाहून ना मन आणखीच प्रसन्न होत होतं. खरं तर हा प्रवास सोपा नव्हता, दोन तीन तास म्हणजे भयंकर इरिटेटिंग होता माझ्यासाठी तरी, पण तरी फायनली जे आहे आम्ही मुंबईला पोहोचलो. इथं आल्यावर या गर्दीमुळे मी जरा जास्तच इरिटेट व्हायला लागले होती. माहीत नाही आज का रात्रीची झोप व्यवस्थित झाली नव्हती म्हणून की काय, इतकं इरिटेट होत होतं.
आणि आमचा अवतार तर तुम्ही बघू शकता, आम्ही फक्त ड्रेस चेंज केलेत आणि तसंच निघालो होतो. केसही व्यवस्थित विचरले नव्हते. आल्या आल्या अशी भूक लागली होती अगदी. बघा इथे समोरच गेट आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचा आणि त्याच्या समोरच इथे वडापाव वगैरे होता विकायला. सो आल्या आल्या आम्ही मस्त वडापाववर आधी ताव मारला. म्हटलं जोपर्यंत पेटपूजा होणार नाही तोपर्यंत काही मूड फ्रेश होणारच नाही. इकडे आमचं खाणं चालू आणि पिहूच्या इथं दहा प्रश्न विचारणं चालू. त्यात मुंबईची गरमी <laughs> म्हणजे विचारूच नका. असं वाटलं होतं आता मुंबईला तरी आपल्याला पाऊस मिळेल, पण इथेही आलो ना, इथेही कोरडंच सर्व, बिलकुल पाऊस नाही, आभाळ नाही, काहीच नाही. मस्त ऊन होतं, तुम्हाला माझ्या मागे दिसतच असेल. आता मुंबईमध्ये आमच्या विदर्भासारखं तर ऊन नसतं बरं का, पण गरमी विचित्रच होते. इतकं दमट वातावरण की म्हणजे विचारूच नका. त्यानंतर आम्ही लगेच एक टॅक्सी केली आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत इंडिया गेट बघायला, कारण मुलांना ना बोटिंग करायची होती. खरं तर काल आम्ही महाबळेश्वरला मनसोक्त बोटिंग केली. तिथे म्हणजे स्पेशल ते आपलंच जहाज आपल्याला मिळतं आणि अर्धा तास मिळतो जवळपास बोटिंग करण्यासाठी. आणि मस्त अर्धा तास घालवला बरं का पाण्यामध्ये, खूप मजाही खूप आली. पण तरी मुलांचं तेवढ्यानं काही मन भरलं नाही. आल्या आल्या मुंबईला त्यांचं चालू झालं की चला पटकन इंडिया गेटवर आणि आम्हाला मस्त समुद्रात बोटिंग करायची आहे. सो फक्त त्या गोष्टीसाठी आणि बीचवर आंघोळ वगैरे त्यांना करायची होती, त्यासाठी जे आहे ते आज मुंबईला पुन्हा घेऊन आलेले आहेत. आणि आरोहीचा वाढदिवस आहे, तिच्यासाठीची ट्रिप आहे, त्यामुळे तिचे सर्व हट्ट तिचे पप्पा इथे पुरवत आहेत. आम्ही आता आलेलो आहोत इंडिया गेटला आणि तुम्ही बघता आहात इतकी गर्दी ना इथे पण, म्हणजे मुंबईला तुम्ही कुठेही जा, रेल्वे स्टेशनवर, बस स्टँडवर, ऑटो स्टँडवर साधा वडापाव खायला अशी गर्दी असते की कायच सांगावं. पण मुलं मात्र मस्त एन्जॉय करत होती बरं का. पिहूला तर खूपच मजा येत होती. आणि इथे तुम्हाला ही एवढी मोठी रांग दिसते ना, तर ही बोटमध्ये बसण्यासाठीचीच आहे. आणि आम्ही सर्वात शेवटी म्हणजे आरोहीच्या पप्पांना उभं केलं होतं. आम्ही तर मात्र इकडे तिकडे मस्त फिरत होतो, फोटो काढत होतो, आईस्क्रीम वगैरे एन्जॉय करत होतो. लाईनमध्ये आरोहीच्या पप्पाला लागायला लावलं. आणि इथे बोटिंग करण्यासाठी एकतर कॅशच लागते बरं का, म्हणजे तुम्ही कधी गेलेत ना तर खिशात कॅश ठेवा. पेटीएम वगैरे वगैरे इथे काहीही, फोनपे वगैरे काहीही चालत नाही. सो आणि सत्तर रुपये पर हेड असं काहीसं तिकीट आहे. आणि फायनली आता जे आहे आमचा नंबर लागलेला आहे. पण आज समुद्रानं म्हणजे पावसामुळे की काय असा म्हणजे खवळलेलाच वाटत होता. इतक्या धडाधड लाटा त्याच्यानं तिथे भिंतीवर वगैरे आदळत होत्या की ते पाहूनच खरं तर धास्ती भरली होती माझ्या मनात. इवन ते जे जहाज होतं ना तेही जागेवर राहत नव्हतं, सतत डुलत होतं. त्यामुळे बसणाऱ्यांनाही व्यवस्थित बसता येत नव्हतं. आणि माझं चालू होतं की आता बसायचं कसं, ते जागेवरच थांबत नाही आहे. सो आरूचे पप्पा बोलले तू काळजी करू नको, ते लोक आपल्याला व्यवस्थित बसवतात आणि फिरूनही आणतात.
पण माझं लक्ष तर म्हणजे पूर्ण लक्ष त्या लाटा अशा धडाधड भिंतीला आदळत होत्या ना तिथंच होतं. पण तरी अगदी मन घट्ट केलं आणि फायनली जे आहे आम्ही जहाजात येऊन बसलोत. पण आम्हाला जी जागा पाहिजे होती ती मात्र मिळाली नाही, त्यामुळे इथे मी जराशी नाराज होती. म्हटलं असं मध्ये बसून तरी काय फायदा.
म्हणजे अगदी इथे बघा, इथे किती छान बायका बसलेल्या आहेत आणि इथनं असा पुरेपूर जे आहे मस्त समुद्राचा आनंद घेता येतो. पण इथे आम्हाला जागा मिळालीच नाही. बराच वेळपर्यंत न वेट केल्यानंतर ना एक व्यक्ती असा उठून समोर गेला आणि मी पटकन इथे येऊन बसले आणि ताईलाही जागा केली. कारण इथनं जो समुद्राचा व्ह्यू दिसत होता ना, बापरे इतका सुंदर. पण आज समुद्र जरा खवळलेलाच आहे की काय असं मला वाटत होतं, कारण धडाधड लाटा अशा वर येत होत्या आणि त्यामुळे बोटनं सतत म्हणजे अशी हलत होती आणि त्यामुळे पोटातनं असं गडबड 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 होत होतं आणि त्यामुळे आरोहीची अवस्था तर अशी काहीशी झाली होती की आरोही बोलली, मम्मा मी पुन्हा कधीच जहाजामध्ये बसणार नाही. तुम्हाला दिसत असेल तिला भयंकर मळमळ होत होतं आणि म्हणजे तिने जो अर्धा पाऊण तास आम्ही एन्जॉय केलं ना आतमध्ये, तर तिने त्यातलं पाच मिनटंही पण ती एन्जॉय नाही करू शकली. अगदी बसली जहाजामध्ये तेव्हापासून तिला मळमळ होत होतं, तिचं डोकं दुखायला लागलं होतं. माझीही अवस्था तशीच होती, ताईचीही अवस्था तशीच होती. पण आपण बायका कसं लगेच आपलं मन दुसरीकडे वळवतो, लक्ष दुसरीकडे वळवतो आणि थोडंफार जे आहे एन्जॉय करू शकतो. पण मुलांचं तसं नसतं. मुलांचं कसं एकदा काहीतरी बिघडलं की मग झालं. आज तिला मळमळ व्हायला लागली होती तर तिला अशी घाई लागली होती की कधी एकदाचं हे जहाज पुन्हा काठावर जातं आणि कधी एकदाची मी उतरते. मी तिचा मूड फ्रेश करण्यासाठी तिला अगदी समोर घेऊन आले बघा. आणि खरं तर इथनंच जे आहे या समुद्र सफारीचा खरा आनंद घेता आला असं म्हटलं तरी चालेल. अगदी समोरच्या साईडला आम्ही इथे उभं होतो आणि इथनं समुद्र खूप सुंदर दिसत होता आणि छान हवा पण अशी मस्त खेळती होती, त्यामुळे जे काही आम्हाला मळमळ वगैरे होत होतं तेही व्हायचं बंद झालं आणि मस्त आम्ही जी आमची ही समुद्राची सफर आहे ती इथे एन्जॉय करू शकलो. अर्धा पाऊण तास मस्त समुद्रात फिरून आल्यानंतर फायनली जे आहे आत्ता आम्ही आलेलो आहोत काठावर आणि त्यानंतर जरा जीवात जीव आला, खरं सांगते, कारण इतकं मळमळ वगैरे ते तर होतंच, पण ती जहाजही ना सतत असं झोके घेत होतं की काय पाण्यावर अशी फिलिंग येत होती आणि त्यामुळे भीतीही वाटत होती जरा जरा. पण व्ह्यू खूप सुंदर सुंदर व्ह्यू दिसले बरं का. आणि सायंकाळचं बघा या इंडिया गेटवर मस्त अशी रोषणाई केल्या जाते आणि प्रोजेक्टरच्या मदतीने ना यावर शिवाजी महाराजांच्या माहिती देण्यात येत होती किंवा लोकमान्य टिळकांची, स्वातंत्र्य काळाची वगैरे. आणि इतकं सुंदर दिसत होतं ते, इतकं सुंदर की कायच सांगू. आणि सोबतच इंडिया गेटच्या समोर असलेली जी ताजमहल हॉटेल आहे ती पण पूर्ण लाईटने जणू काही उजळून निघालेली आहे की काय असं वाटत होतं. दोन्हीही ह्या गोष्टीनं इतकं इतक्या मनमोहक आणि इतक्या सुंदर दिसत होत्या की इथनं कुठे जाऊच नाही की काय असं वाटत होतं. आणि तुम्हाला प्रोजेक्टर दाखवते बघा, इथे इंडिया गेटवर आता स्वातंत्र्य काळाचं जे आहे थोडीफार इन्फॉर्मेशन देणं चालू होती. आणि प्रोजेक्टर हा इकडे खूप लांब तुम्हाला दिसतोय का, तीन लाईट्स आहेत तिथनं जे आहे तिथे म्हणजे त्या प्रोजेक्टरच्या मदतीने इंडिया गेटवर ही सर्व माहिती दाखवणं चालू होती. ती सर्व बघितली. आणि आता आम्ही ना बेस्टची बस धरून आलेलो आहोत चर्च गेटला. आणि चर्च गेटवरनं आम्हाला जायचं होतं मरियम पॉईंटला. चर्च गेटपर्यंत म्हणजे बेस्टने आलो आणि तिथनं तर आम्ही पायीच आलो. आणि इथे आमच्या अकोल्यात तर काही नसतं बाबा इतके ट्रॅफिक रूल वगैरे, आम्ही कुठूनही कुठेही घुसून जातो, गाडी असो की मग पायी असतो. पण इथले रूल्स फार कडक होते आणि इथले पोलीसही खूपच इमानदारीने काम करत होते. आम्हाला अगदी व्यवस्थित त्यांनी रस्ता क्रॉस करून दिला. आणि नाऊ आता आम्ही आलेलो आहोत मरियम पॉईंटला. इथे आल्यावर ही भरपूर गर्दी होती. मस्त एक बघा आपण टी व्हीमध्ये वगैरे ते सीन पाहतो ना की छान खाली पाय टाकून बसतात, ते त्रिकोणी दगडं वगैरे पाहायचे, पाण्याच्या लाटा पाहायच्या. पण आम्हाला तसा चान्स काही मिळालाच नाही, कारण फुल गर्दी होती, सर्व जागा पॅक होत्या. मग आम्ही उभ्या उभ्या जे आहे थोडाफार समुद्राचा आनंद घेतला. खूप त्रासलो होतो, सो त्यामुळे आम्ही रि लगेच म्हणजे घाई केली आणि चला म्हटलं बाबा रिटर्न, कारण पुन्हा पुण्याला जायला सुद्धा भरपूर वेळ लागणार होता आणि भयंकर थकलो होतो. खरं सांगतो, कालचा पूर्ण दिवस फिरण्यातच गेला, प्रवासात गेला. पुन्हा आजचा दिवस म्हणजे प्रवास जर थोडा इझी असता ना तर बरं वाटलं असतं, पण त्या ट्रेनमधली गर्दी वगैरे त्यामुळे इरिटेट झाल्यामुळे ना काहीच फिरायची इच्छा नव्हती. पण इथे बघा शिवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या खाली ना थोडं शॉपिंगचं वगैरे आहे. सो इथे आलोच आम्ही जाता जाता. पिहूने एक दोन खेळणी वगैरे घेतली आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे खाल्ल्या पिल्ल्या, हॉट चॉकलेट वगैरे इतकं काही होतं इथं घ्यायला. आणि आरोहीचे पप्पा स्वतः मला म्हणतही होते, कारण तिथे ना मस्त व्हाईट कलरचे टी शर्ट वगैरे छान होते, कुर्तीज वगैरे छान होती, पण काहीच घ्यायची इच्छा नव्हती, कॅपॅसिटी नव्हती. असं वाटत होतं कधी एकदाची इथनं निघते आणि घरी जाऊन झोपते, कारण मुंबईतही येऊनही आम्ही कोरडेच राहिलो. खरं तर म्हणजे पावसाच्या आशेने आम्ही याला गेलो महाबळेश्वरला, तिथेही आम्हाला पाऊस मिळाला नाही. पुण्यातही काही असं मनासारखा मिळाला नाही आणि आता मुंबईतूनही आम्ही कोरडंच चाललो. इवन समुद्रात पायही भिजवायला मिळाले नाहीत. पण चला, आरोहीची इच्छा होती, तिला थोडंफार जे आहे बोटिंग वगैरे करायचं होतं, मुंबईत फिरायचं होतं, ती मात्र पूर्ण झाली. सो चला आता या छान अशा मुंबई दर्शनासोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.